Audio Jungle.
Sangli गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने त्यांनी पूरग्रस्तांना अन्नधान्याची मदत, साधेपणाने वाढदिवस साजरा करण्याच्या आवाहनाला मित्रपरिवारांच्या वतीने प्रतिसाद. अन्नधान्याचे 400 किट्स पाठवले. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचा आज वाढदिवस आहे. मात्र विदर्भ, मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेती पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी नागरिकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत. अशा परिस्थितीत पडळकर यांनी वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत गोपीचंद पडळकर मित्र परिवाराच्या वतीने मराठवाड्यातील पूरग्रस्तांना अन्नधान्याचे किट्स पाठवण्यात आले. गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक राहुल पुजारी यांनी हे धान्याचे किट्स तयार केले आहेत. यामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. सांगलीतील सर्किट हाऊसमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत मदतीचे किट्स पूरग्रस्तांना पाठवण्यात आले.
नेते आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांना न्याय देण्याची जी लढाई आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे, त्याला महाराष्ट्राच्या जनतेतून प्रचंड मोठा प्रतिसाद मिळत आहे. आज अशा लोकनेत्याचा वाढदिवस आहे, परंतु पूरग्रस्त परिस्थिती बघितली असता लोकनेत्यांनी, आमच्या आमदार साहेबांनी आवाहन केलं की अत्यंत साध्या पद्धतीनं वाढदिवस करून पूरग्रस्त बाधित लोकांना काही मदत करता येते का, त्यासाठी प्रयत्न करा. तर आमच्या मधुरुक्मिणी ट्रस्टद्वारे आम्ही 400 कुटुंबांना पूर्ण अन्नधान्याचा जीवनावश्यक जो साठा आहे त्याचं किट 400 कुटुंबांसाठी आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर, मराठवाडा असेल त्या भागात पाठवत आहोत.